वर्षापासून
हा, तेवढंच दाखवा.
खासदार साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून इथं फार मोठं कुस्तीचं मैदान भरवण्यास सुरुवात केलेली आहे. गेल्या वर्षी आपण सारेजण उपस्थित होतो, पण कार्यबाहुल्यामुळे खासदार साहेबांना दिल्लीतून इथे येता आलं नव्हतं. यावर्षी ते इथं आले, आपल्या सर्वांच्या मध्ये ते सहभागी झाले, हे आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत आनंददायी अशी गोष्ट आहे. मला पहिल्याच टर्ममध्ये जेव्हा ते संसदेत गेले आणि पहिल्या टर्ममध्ये त्यांना संसद रत्न हा बहुमान तिथे मिळाला. खरं म्हणजे महाराष्ट्रीयन माणसाला आपल्या भाषेमुळे संसदेत प्रभाव पाडणं थोडं कठीण जातं, पण कोल्हापूर सारख्या मातीत जन्मलेले खासदार साहेब, त्यांचं तिन्ही भाषेवरती प्रभुत्व आहे.
ठीक आहे का?
हिंदी भाषेवरती प्रभुत्व आहे, इंग्लिशवरती प्रभुत्व आहे आणि मराठीवरती. आणि त्यामुळे पहिल्याच टर्ममध्ये त्यांना संसदेमध्ये संसद रत्न हा बहुमान.
धन्यवाद सर. या ठिकाणी आत्ताच सन्माननीय उमेशदादा पाटील साहेबांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत लतीफभाई तांबोळी यांचे आगमन झालेलं आहे. पवन भैया महाडिक यांचे आगमन झालेलं आहे. मी तिघांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आज आवर्जून अडीच तीन तासाचा वेळ काढून मोहोळ तालुक्याचे विकासरत्न आमदार आमच्या खासदार साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी, या कुस्ती मैदानाला शुभेच्छा देण्यासाठी सन्माननीय यशवंत तात्या माने यांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. मी तात्यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आमदार साहेबांचं मनोगत या ठिकाणी सुरू होतंय.
आज
मोहोळचे आमदार यशवंत तात्या माने.
भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विश्वराज भैया महाडिक यांनी आयोजित केलेल्या भीमा केसरी त्या कुस्तीच्या स्पर्धा
सर्वांना विनंती आहे, दहा मिनिट थोडं शांत राहा. मोठ्या कुस्त्या आपण आता घेणार आहोत. साहेबांचं मनोगत व्यक्त झाल्यानंतर दहा मिनिटांमध्ये आपण मोठ्या कुस्त्या घेणार आहोत.
कुस्ती स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. स्वर्गीय पैलवान भीमराव दादा महाडिक यांच्या स्मरणार्थ व आपल्या तुमच्या आमच्या सर्वांचे नेते संसदरत्न खासदार माननीय धनंजय भैया महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त भीमा केसरी स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. या आयोजनासाठी आपल्या कारखान्याचे चेअरमन विश्वराज भैया महाडिक आणि व्हाईस चेअरमन सतीश भाई अण्णा जगताप यांनी चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आणि यांनी पश्चिम महाराष्ट्रातील सर्व मल्ल या ठिकाणी बोलवलेले आहेत.
आणि सहा वाजल्याच्या अगोदरपासून, मी साडेसहा वाजता आलो, त्याच्या अगोदरपासून या ठिकाणी स्पर्धा चालू आहेत. रात्री साधारणतः दहा वाजेपर्यंत स्पर्धा चालतील. आणि या ठिकाणी आमचे मतदार धनाजीराव सध्या अनाउन्सिंगला आहेत, त्याच्यामुळं चैतन्य निर्माण करण्याचे काम नक्कीच ते चांगल्या प्रकारे करत आहेत. आणि खासदार साहेब, आपणाला उर्वरित आयुष्य निरोगी आणि चांगल्या प्रकारे राजकीय जावं एवढ्याच मी सर्वांच्या समोर त्यांना सदिच्छा व्यक्त करतो. आणि मी खासदार साहेबांना माझ्या माने परिवारातर्फे, मोहोळ विधानसभा मतदारसंघातर्फे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्यांचं पुढील जीवन जे राजकीय चांगल्या प्रकारे घडो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी संपवतो.
यानंतर मी विनंती करतोय भीमा परिवाराचे सर्वे सर्व, यानंतर महाराष्ट्राची मुलुख मैदान तो सन्माननीय उमेशदादा पाटील यांना मी विनंती करतो, त्यांनी या कुस्ती मैदानासाठी आणि साहेबांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपल्या शुभेच्छा द्याव्यात.
हो हो. आता येते का? मुलुख मैदान एक नंबर.
देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा आणि आपल्या महाराष्ट्राचा झेंडा अभिमानाने फडकवणारे तुमचे आमचे लाडके खासदार सन्माननीय मुन्नासाहेब, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अत्यंत देखणा असा कुस्तीचं मैदान ज्यांनी आयोजित केलं, स्वतःच्या कर्तृत्वानं, स्वतःच्या हिमतीनं हा संपूर्ण भीमा परिवाराचं नेतृत्व करणारे भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विश्वराज भैया, त्यांचं सर्व संचालक मंडळ या ठिकाणी मुन्ना साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याच्या करता आणि त्या निमित्तानं या भव्य अशा कुस्ती मैदानाला शुभेच्छा देण्याकरता व्यासपीठावर उपस्थित असलेले मोहोळ तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या पक्षाचे अनेक मान्यवर नेते, पदाधिकारी या ठिकाणी व्यासपीठावर कमीत कमी हजार एक माणसं जे अत्यंत महत्वाचे नेते आहेत असे सर्वजण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
व्हिडिओ घ्यायला नको वाटतं, चार शब्दात तोंडावर काढलं होईल. कडे का?
मुन्ना साहेबावर प्रेम करणाऱ्या या भीमा परिवाराच्या सोबतच मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा आणि कोल्हापूर परिसरातून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू, मित्र परिवार, ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, सोबत या ठिकाणी व्यासपीठावर असलेल्या काही माता भगिनी, आज या ठिकाणी मुन्ना साहेबांच्या या कुस्तीचं मैदान प्रचंड मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेला कुस्तीवर प्रेम करणारा या तालुक्यातला जिल्ह्यातला प्रेक्षक वर्ग या ठिकाणी देशातून या स्पर्धेकरता कुस्ती मैदानाकरता उपस्थित असलेले नामांकित मल्ल त्यांचं मुन्ना साहेबांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचा एक सहकारी मित्र म्हणून मी या ठिकाणी स्वागत करतो. मुन्ना साहेबांचं आणि आमचं नातं भीमाच्या निवडणुकीमध्ये अधिक घट्ट झालं. त्या निवडणुकीच्या निमित्तानं या संपूर्ण तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा विचार आचार त्या ठिकाणी निर्माण होऊन एकतर्फी अशी ती निवडणूक झाली आणि विश्वजित भैया त्या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने त्यांचं संचालक मंडळ निवडून येऊन चेअरमन झाले आणि एक प्रकारे या संपूर्ण तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा उत्साह या भीमा परिवाराच्या निमित्तानं निर्माण झाला. आम्ही सर्वजण मुन्ना साहेबांचे हितचिंतक आहोत. त्यांचे मित्र असलो तरी सुद्धा एक नेता म्हणून त्यांच्याकडून घेण्यासारखं बरंच काही आहे. कोल्हापूरमधून लोकसभेला जनमतातून निवडून जाण्याबरोबरच आता राज्यसभेला असताना सुद्धा महाराष्ट्राचे प्रश्न प्रकर्षाने मांडण्याची धमक असताना एक खासदार आपल्याला त्या ठिकाणी हक्काचा आहे. सोलापूरच्या विमानतळाचा प्रश्न असेल किंवा त्याचबरोबर सोलापूरच्या रेल्वेचा विषय असेल, या संदर्भामध्ये संसदेमध्ये प्रश्न मांडण्याची भूमिका मुन्ना साहेबांनी घेतलेली आहे. राज्यसभेचा खासदार देशाच्या संसदेमध्ये आपल्या भागाचे प्रश्न मांडत असताना आपल्या जनतेची काळजी करतोय, हे आपल्यासाठी अत्यंत समाधानाची गोष्ट आहे. या ठिकाणी कुठल्याही राजकीय भाष्य करणार नाही, परंतु या व्यासपीठावरची गर्दी पाहता, या व्यासपीठावर उपस्थित असलेला त्यांचा मित्र परिवार, त्यांच्यावर प्रेम करणारा सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांची गर्दी पाहता एक प्रचंड मोठा असं वादळ आणि ओले मुन्ना साहेबांच्या मध्ये आहे. त्यांच्यामध्ये एक आकर्षण आहे, त्यांचं एक ग्लॅमर आहे आणि त्यांच्या पाठीमागं हा सगळा भीमा परिवाराचा सगळा पसारा सांभाळण्याचं काम अत्यंत ताकदीनं त्यांच्या चिरंजीव आमचा विश्वजित भैया त्या ठिकाणी काम करतोय. तिन्ही मुलं अत्यंत गुणी अशा पद्धतीची मुलं. आपल्याला माहित आहे, राजकारणामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना स्वतःच्या परिवाराकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही, स्वतःच्या कुटुंबाकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. असं असताना सुद्धा संस्कार कसे असावे, आपल्या मुलांवरचे संस्कार कसे असावे, त्यांना जमिनीवर राहायला कसं शिकावं, आपल्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना बरोबर घेऊन जायला कसं शिकवा कसं शिकावं, अशा पद्धतीचा उत्तम पद्धतीचा संस्कार स्वतःच्या कुटुंबामध्ये.
कोल्हापूरमध्ये प्रचंड असा जनमानसामध्ये, तरुणांच्या मध्ये क्रेज असलेले मुन्ना साहेब, त्यांची क्रेज या संपूर्ण आपल्या या मोहोळ तालुक्यामध्ये, पंढरपूर परिसरामध्ये आणि या सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील तितकीच ताकदीची आहे. किंबहुना आमचं असं म्हणणं आहे की कोल्हापूरपेक्षा सुद्धा जास्त क्रेज तुमची मुन्ना साहेब इथला आहे. त्यामुळे तुम्ही आता केरळवरून आलेला, थोडस जरा देशाचा व्याप कमी करून उद्याच्या लोकसभा आणि विधानसभा लक्षात घेता तुम्ही जरा इथं लक्ष दिलं पाहिजे. शेजारी अभिजित पाटील आहे, अरे वा, धैर्यशील भैया पण आले, ती बघितलं होतं, सॉरी, अनेक मान्यवर आहेत, पण नावं तर कोणाकोणाची घ्यायची. परंतु मुन्ना साहेब आपल्याला या संपूर्ण या तालुक्यामध्ये असेल, या जिल्ह्यामध्ये असेल, एक चांगलं असं काम आपल्याला करून द्यायचं, चांगली लोक आपल्याला पुढे आणायचे आणि ती आणत असताना तुमची जी ताकद आहे त्याच्याबरोबर आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांची साथ आणि इथं बसलेल्या व्यासपीठावरच्या अनेकांची साथ जर मिळाली तर चांगल्या चांगल्या धूळ चालून या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं परिवर्तन घडवून आणू शकतो, अशा पद्धतीची एक ताकद आहे. पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी जे निवडणुकीचं वर्ष आहे, या निवडणुकीच्या वर्षामध्ये मुन्ना साहेबांच्या नेतृत्वामध्ये एक चांगल्या पद्धतीचं परिवर्तन घडेल आणि पुढचा वाढदिवस आणखी जोमानं साजरा करण्याचा आमचा उत्साह दुणावेल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब. यानंतर विनंती करतो भीमा परिवाराचे सर्वे सर्वा संसद रत्न खासदार तुमचे आमचे सर्वांचे नेते धनंजय उर्फ मुन्ना साहेबजी महाडिक साहेबांना विनंती करतो, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
कैलासवासी पैलवान भीमराव महाडिक सहकारी साखर कारखान्यावर भव्य दिव्य अशा भीमा केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आजच्या या स्पर्धेला व्यासपीठावर उपस्थित असणारे मान्यवर, ज्याच्यामध्ये या विभागाचे आमदार यशवंत माने साहेब, उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक मनोहरभाऊ डोंगरे, उपस्थित विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, या जिल्ह्याचे आणखीन एक नेते धैर्यशील मोहिते, आत्ताच इथं ज्यांनी मनोगत केलं ते आमचे मित्र उमेश पाटील, उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक काळुंके सर, समाधान काळे, रोंगे सर, मानाजी माने, श्रीकांतजी देशमुख, विराज अवताडे, सतीश जगताप, चरणराज चौरे, पृथ्वीराज माने, दीपक माळी, शिवाजी पवार, तानाजी गुंड, शिवाजी गुंड, सुशील क्षीरसागर, काकासाहेब पवार वस्ताद, अस्लम काझी पैलवान आणि आमचे राम सारंग पैलवान, महाराष्ट्रातून सोलापूर जिल्ह्याच्या आसपासून आलेले सर्व मान्यवर वस्ताद, व्यासपीठावर सर्व सन्माननीय, ज्यांनी या मैदानाचं आयोजन केलं, ते महाराष्ट्रातील सहकारी कारखान्यातील सर्वात युवा चेअरमन विश्वराज महाडिक, पृथ्वीराज महाडिक, कृष्णराज महाडिक, आमच्या मातोश्री मंगलताई महाडिक, अरुंधती महाडिक, वैष्णवी महाडिक, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय, पुळूस गावातील माझे सर्व सहकारी ज्यांनी हे मैदान जोडलं, पत्रकार, छायाचित्रकार बंधू, खरं म्हणजे माझे वडील कैलासवासी भीमराव महाडिक दादा आणि कुस्ती हे नातं आपण सगळ्यांनी पन्नास वर्षापासूनच पाहिलेलं आहे. पण महाडिक घराण्याचं कुस्तीचं पैलवानकीचं नातं हे शंभर वर्षाचं आहे. माझ्या वडिलांचे वडील रामचंद्र महाडिक, रामचंद्र महाडिकांचे वडील मसोजी महाडिक, हे सगळे पैलवान मंडळी होते. आणि मग दादांच्या नंतर दादांचे सगळे बंधू राजकारणाचेही राजकीय धडे दिले. ते आमचे मार्गदर्शक माजी आमदार सन्मान्य महादेवरावजी महाडिक साहेब, हे सगळे महाडिक पैलवान होते. आणि मग मगाशी मला वाटतं निवेदक आमचे त्यांनी सांगितलं, पांडूंनी सांगितलं.